नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. केस व नख गळती प्रकरण, केंद्रीय पथकाची बोंडगावात भेट व रुग्णांची तपासणी. बुलढाणा, दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी जिल्ह्यातील बोंडगाव व इतर काही गावांमध्ये वाढत असलेल्या केस व नख गळतीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय पथकाने आज शेगाव तालुक्यातील बोंडगाव येथे भेट दिली. त्यांनी रुग्णांशी संवाद साधत त्यांच्या प्रकृतीविषयी माहिती घेतली आणि आवश्यक नमुने संकलित केले. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते उपस्थित होते. या पथकात ICMR, राष्ट्रीय रोग नियंत्रण विभाग, जल जीवन मिशन अंतर्गत पाणी गुणवत्ता विभाग, लेडी हार्डिंग मेडिकल कॉलेजचे त्वचारोग तज्ज्ञ, FSSAI, भारतीय गहू व जव संशोधन केंद्र, हरियाणा प्लांट क्वारंटाईन विभाग आणि कृषी मंत्रालयाचे तज्ज्ञ यांचा समावेश आहे. बुलडाणा जिल्ह्यातील शेगाव व नांदुरा तालुक्यातील एकूण 13 गावांमध्ये अशा रुग्णांची संख्या वाढत आहे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या निर्देशानुसार हे तज्ज्ञ पथक जिल्ह्यात दाखल झाले असून गावोगावी जाऊन रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधून आजाराच्या मूळ कारणाचा शोध घेत आहे. ही कारवाई आजाराच्या स्रोताचा शोध घेऊन योग्य उपचार व प्रतिबंधात्मक उपाययोजना निश्चित करण्यात महत्त्वाची ठरणार आहे.
आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये विशेष करून शेगाव, खामगाव आणि काही नांदुऱ्यातल्या एक दोन गावामध्ये जो मागच्या काळामध्ये 2.5-3 महिन्यापूर्वी केस गळतीचा प्रकार झाला होता, त्यावेळेससुद्धा आपण तात्काळ दिल्लीवरून ICMRची टीम त्या ठिकाणी बोलावली होती आणि त्यानंतर आयुष विभागाचे सुद्धा आयुर्वेद असेल, होमिओपॅथी, युनानी सर्व डॉक्टर लोक बोलवून त्यांच्यावर उपचार करायचा प्रयत्न केला आणि आपल्याला त्यामध्ये चांगलं यशसुद्धा मिळालं होतं. केस गळतीचे पेशंटही थांबले होते आणि ज्या लोकांचे केस गळालेले होते त्यांना नवीन केससुद्धा चांगल्या प्रकारे आले होते. पण आता काही दिवसामध्ये त्या पेशंटमध्ये नखावर नखाचे तुकडे जाण्याचा किंवा नखावर हे होण्याचा त्या ठिकाणी काही समोर केसेस आलेले आहेत. त्याच्यासाठी सुद्धा आपण दिल्लीवरून, मुंबई, पुणे सगळ्या 4-5 विभागाच्या जवळपास टीम आपण बोलावलेल्या आहेत. त्याच्यामध्ये शास्त्रज्ञ आहेत ICMRचे, त्याच्यामध्ये हेल्थचे सुद्धा डॉक्टर लोक आहेत, त्याच्यामध्ये कृषी विभागाचे अधिकारी सुद्धा आपण बोलावलेले आहेत आणि त्याच्यानंतर फूड सप्लाय डिपार्टमेंटचे सुद्धा दिल्लीवरून आणि राज्यातून त्याचे सुद्धा अधिकारी आपण या ठिकाणी बोलावलेले आहेत. ज्या FCIचे सुद्धा अधिकारी या ठिकाणी बोलावलेले आहेत, त्यांची बैठक या ठिकाणी घेतली. त्यांना सविस्तर सखोल या प्रकरणाची चौकशी करून हा जो काही लोकांना त्रास होतो तो तात्काळ आपल्याला आटोक्यात कसा आणता येईल यासाठीच्या सक्त सूचना आपण त्यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत. 2 दिवस जवळपास ते आपल्या सगळ्या गावांमध्ये किंवा त्या पेशंटच्या भेटी घेऊन त्यांचे सगळे सॅम्पल, त्या सॅम्पल वगैरे सगळे कलेक्ट करून पुन्हा याचा त्रास वाढणार नाही याच्यासाठी ते लोक या ठिकाणी आलेले आहेत. आपणा सर्वांना विनंती होते की हे काही असं घाबरून जाण्यासारखा विषय नाही आणि ही टीम सर्व अतिशय उच्च स्तरावरची ही टीम असल्यामुळं नक्कीच आपल्याला या ठिकाणी त्याच्यातून रिलीफ देण्याचा प्रयत्नसुद्धा होणार आहे आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांना चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं तपासण्या वगैरे करण्यासाठी, ही आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.